आलोय रामनवमीच्या मार्केटमध्ये. हा बाजार भरला आहे उत्सवानिमित्त. एक दिवसाची ही जत्रा असते, राम जन्मोत्सव. आणि एका साईडला महाप्रसाद भरला आहे दुपारचा. लाखो भाविक महाप्रसादाचा लाभ घेत असतात. 12 वाड्यांचं हे गाव आहे आचरा. आणि मी प्रसाद कोळंबकर आपल्याला घेऊन आलो आहे रामेश्वर मंदिराच्या रामनवमी महोत्सवमध्ये. आई पप्पा आमचे. कुडाळचा एक स्टॉल लागला आहे खाज्याचा, बघू शकता. एका ठिकाणी या चटया घेऊन बसल्यात विकायला. आई पप्पा चटया घेत आहेत. 120 रुपयाची चटई. पूर्ण गर्दी बघू शकता पूर्ण आईस्क्रीमचा. आम्ही देखील आता रस पिऊन झालो, उसाचा रस. ऊन सॉलिड लागतं. घर जवळ असल्या कारणाने आम्ही आता जात आहोत घरी. नंतर थोड्या वेळाने येऊ, महाप्रसादाचा लाभ घेऊ. जेणेकरून आता गर्दी तुम्हाला दाखवतो. इथे जेवणाची व्यवस्था केली आहे. पूर्ण शेत जमीन आहे. आम्ही थोड्या वेळाने येऊ, गर्दी कमी झाल्यावर. बघा, मस्त परिसर आहे बघा. टायमिंगमध्ये येथे पूर्ण पाणी भरतं, शेती करतात. आलो आपण दुसऱ्या दिशेला बाजाराच्या. कपड्यांचा भरला बाजार. पूर्ण मोठाच्या मोठा बाजार भरलाय हा बाजार. अच्छा, 2 दिवस असतो मला वाटतं रामनवमीचा बाजार, श्रीराम जन्मोत्सव. आता वाजले आहेत दुपारचे, किती वाजले? 2 वाजलेले आहेत सध्या. जय श्रीराम. हे बघू शकता, महाप्रसादासाठी लाईन लागलेली आहे. आम्ही येणार थोड्या वेळाने, तोपर्यंत गर्दी होईल. हे काय ठिकाणी मंदिराकडे जायला वाटतं. पूर्ण बाजार कसा फुलून गेलाय. पप्पा.
हे चांगलं आहे दादा. ताड बघा, बघू शकता. पाणी भरायचं सूप बघते माझी आई. स्टँड बघायचं.
भाजी कापून ठेवतायत अशी सूचना आलेली आहे, तर कृपया भाजी मर्यादित वाढा, भाते कमी वाढा, कारण तुम्ही वाढणारी मंडळी आहेत पुढे.
तर मंडळी मित्रांनो, आपण चाललो आहे घरी, घराकडे. ही रामेश्वर मंदिरात जायची वाट आहे, वरची घाटी. आणि आपण चाललो आहे आपल्या घराकडे. घाटीवर चढेपर्यंत दम लागतो, आराम करतायत भाविक. वरती जाईपर्यंत मधल्या घाटीवर मध्ये आमच्याकडे घराकडे जायची ही वाट आहे. दत्त मंदिर आहे समोर. मी हैसून जाऊचा घराकडे. ही वाट आहे मध्ये, ही वाट. हे मंदिर खालच्या साईडला मंदिर आहे बघा. वरपर्यंत अजून जावं लागतं रोडला. घर बांधले. दमलो आम्ही, दमलो. भाविक येतात वरती.
मस्त बनवलं. पुढे पत्र टाकले बघा, मस्त पत्र टाकले वरती स्लॅब टाकले. असं स्लॅब टाकून
दत्त मंदिर, श्री दत्त गुरुदेव दत्त.
हा? नाही इथे इथे बाहेर.
औदुंबराचं झाड आहे मंदिरात मस्त.
मला येऊचा लागला.
बघा कसं जातोय आम्ही घराकडे जंगलातसून. हे सगळी वाट साफ केली आहे रामनवमीच्या निमित्ताने.